आज मौसम बड़ा बेईमान है, बड़ा बेईमान है आज मौसम.
अहो माई मटकू शांताबाई, काय झालं हं? शांता तुला आज मौसम बडा बेईमान आहे, तर चल आपण पण थोडी बेईमानी करू, चल चल.
हट, काय गाण्याचे बाबा, मी तर फक्त गाणं म्हणत होती, काही पण म्हणता तुम्ही. हट, मला लाज वाटते.
उडी बाबा, मा शांताबाईला लाज पण वाटते का?
शांताबाई मी तुमची? काय मला तुम्ही शांताबाई का बरं म्हणता मला? हं? मी तुमची बाई आहे का? तुमची ताई आहे का? मी बहीण आहे का तुमची?
अहो माई शांता, सगळे तुला शांताबाई म्हणतात म्हणून मी पण शांताबाई म्हणतो.
काय गाण्याचे बाबा, मी सगळ्यांची शांताबाई आहे, पण तुमच्यासाठी तुमची बायको आहे, बायको. तुम्ही मला शांताबाई नको, तुम्ही फक्त मला शांता म्हणा, शांता.
ओके ओके, माझी शांता जानू, ओके. <laughs>
शांता जानू. काय झालं गण्याचे बाबा, आज माझ्यावर लगेच प्रेम दाखवताय तुम्ही?
अहो माई मटकी शांता बेबी, आज तू खूपच सुंदर दिसत आहेस.
काय कसा गोष्टी करताय तुम्ही? आपलं लग्न झालं 50 वर्ष झाले, आपल्याला 2 मुली 2 मुलं आहेत, सगळ्यांचे लग्न झाले, आपण आता म्हातारे झालो, हे काय अशा गोष्टी करता?
ओ मेरी शांता बेबी, हम बुड्ढे हुए तो क्या हुआ, जवानी अभी भी हमारे में बाकी है, तू काय को टेन्शन लेती है?
हट, मला लाज वाटते, अशा गोष्टी नको करा तुम्ही. आणि मी कशाला टेन्शन घेऊ?
तुला कोण बोललं टेन्शन घ्याले? चल चल, मला पप्पी दे एक पप्पी.
हट, मला लाज वाटते.
बाबा काय झालं रे गणेश? बाबा मी काय म्हणतो, मी ड्युटीवर जात आहे. मी इथे ऑनलाईन ऑर्डर केलं आहे एक जॅकेट, तर तो ऑर्डर देणे डिलिव्हरीवाला 12-1 वाजतापर्यंत येणार आहे, तर तुम्ही घरीच राहणार ना? हो, मी आता घरीच आहे. बरं बरं, तर ऑर्डर घेऊन घ्याल तुम्ही. ओके, पैसे वगैरे मी ऑनलाईन ऑर्डर केले, ऑनलाईन पैसे पाठवले. हो हो, बरं बरं, ठीक आहे. आणखी आई बाबा तुम्हाला काही घ्यायचं आहे का? काही जॅकेट, थंडी वाटते तर?
बाळा माझ्यासाठी एक शाल ऑर्डर करून देशील?
मला तर नाही, नाही राहू दे, असू दे. काय बाबा आई, काहीतरी घ्या, थंडी खूप वाढली आहे, तुम्हाला थंडी नाही वाटत का? अरे नाही रे बाळा, माझ्याकडे आहे ना, मागच्या वर्षी मी घेतलं होतं एक जॅकेट, तो आहे माझ्याकडे.
नाही बाळा, तुझे बाबा असेच करतात. तो जॅकेट त्याची चैन वगैरे सगळी निघाली आहे, जॅकेट खराब झाला तो. आपल्या बाबासाठी पण एक चांगला जॅकेट ऑर्डर करून देशील.
बरं बरं, ठीक आहे. राहू दे रे बाळा, का उगाच कशाला पैसे खर्च करतोय?
आई बाबा चला जेवायला, स्वयंपाक झालाय. बाळा तुझं जेवण झालं काय? नाही नाही आई, आधी तुम्ही जेवण करा, नंतर मी करतो.
काय बाळा, आपण सगळे सोबत जेवण करूया, चला. जेवण करा तुम्ही आई बाबा, मी निघतो, मला उशीर होत आहे.
थांबा ना, जेवण करून जा ना.
नाही नाही, असू दे असू दे, मला लगेच ACP सरांनी बोलवलं आहेत, मला अर्जंट काम आहे. तुम्ही सगळे जेवण करा, मी येतो मग. काय बाळा, 24 तास काम काम काम, कधीतरी आराम, कधीतरी मस्ती करत जा बाळा. बाबा रविवारचा दिवस असतो ना आपला सुट्टीचा दिवस, रविवारी तर करतो मस्ती मी खूप, तुम्ही तर रोजच करता मस्ती.
<laughs> हो बाबा, तुम्ही तर रोजच मस्ती करता. हो.
मी रोजच मस्ती करतो म्हणजे?
<laughs> म्हणजे आता आईला विचारा तुम्ही. हो बाळा, खरं म्हटलं तुम्ही, तुझे बाबा रोजच मस्ती करतात, रोजच. बघा किती म्हातारे झाले पण मस्ती आता पण नाही गेली. किती मस्ती करतात, लहान मुलावानी करतात.
काय नाही आई, करू द्या करू द्या. कसं राहते माहीत आहे का, लहान मुलामध्ये आणि म्हातारा माणसामध्ये काही फरक नाही राहत. काय मित्रांनो, खरं आहे की नाही? बघा, जसं लहान बाळ जन्माला येतो तो जसं मस्ती करतो ते आपल्या लहान वयामध्ये, तसं तो मुलगा जेव्हा म्हातारा होतो परत तो मस्ती करतो. तर मित्रांनो, कशी वाटली आमची ही व्हिडिओ तुम्हाला आम्हाला कमेंट करून सांगा. आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आमच्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा आणि सबस्क्राईब करा Dear Marathi YouTube चॅनलला आणि शेअर करा व्हिडिओला. धन्यवाद.
हो मित्रांनो, शेअर करा आमच्या व्हिडिओला तुम्ही आणि सबस्क्राईब करा आणि घंटा दाबा.
आणि हो, कमेंट पण करा बरं का.